म्हणजे जिथं साहेब आहेत, देवेंद्रजी आहेत, तिथं आपल्याला आपल्या प्रामाणिकपणे काम करणाऱ्या कार्यकर्त्याला काही कमी पडणार नाही हे मी तुम्हाला शंभर टक्के सांगू शकतो, कारण त्याचा अनुभव मी घेतलेला आहे. आज लोकसभा आम्ही उदयनराजेंची म्हणजे आपणच आपलाच सगळा लोकसभेचा मतदारसंघ आहे, आपण त्यावेळेला लढली, एवढं सगळं वातावरण उलटं होतं, एवढे सगळे अगदी मला वाटतं राज्यातला कुठला पण पत्रकार म्हणजे शेवटच्या दिवसापर्यंत काउंटिंग पर्यंत म्हणत नव्हता की उदयनराजेंची सीट लागल, उदयनराजेंची सीट लागल किंवा ही सीट लोकसभेची भाजपला मिळेल. पण आम्ही सातारा वगैरे या सगळ्याच्यातनं ताकद लावली, आपण पण आम्हाला साथ दिली, मनोज दादा असतील, सगळ्यांनी ताकद लावली, आज आपण यशस्वी झालो. आज काहींनी तर गडबडीमध्ये इकडं कोरेगावला मिरवणुका पण काढल्या होत्या, परत त्या थांबवायला लागल्या, हे असे प्रकार झाले होते. पण शेवटी आज हे पक्षाशी प्रामाणिकपणे आम्ही सगळ्यांनी काम केल्यामुळं आज पक्षानं सुद्धा आणि पक्ष नेतृत्वानं सुद्धा आज माझ्यावर ही जबाबदारी दिली किंवा काही थोडंफार असतं आपलं एकामेकात. आता आम्ही आणि सुनील तात्या पण आम्ही हा एकत्र पक्षात, पण अजून आमचं जरा एकामेकाला टोचायचं चालू असतं. आता काय थोडं आता राजकारणात खोड्या काढल्याशिवाय मजा येत नाही, त्यामुळे आमच्या पण खोड्या एकत्र असलं तरी आम्ही काढत, आता जाऊ दे.